नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
साहित्यरत्न अण्णाभाऊंच्या स्मारकाला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवण्यासाठी व निधीसाठी शासनाकडे पाठपुरावा करणार रावसाहेब पाटील दानवे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीचे औचित्य साधून करजगाव येथील तब्बल पाच एकर परिसरात होणाऱ्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवण्यासाठी, स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी व शिल्पसृष्टी निर्माण करण्यासाठी शासनाकडे मी पाठपुरावा करेल. कारण Annabhau हे खऱ्या अर्थाने साहित्य क्षेत्रातील विद्यापीठ आहे व मातंग समाज हा आमचा कौटुंबिक समाज आहे आहेच तर, परंतु तितकाच विनम्र आहे, लढवय्या समाज असल्याचे प्रतिपादन माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी केले. भोकरदन तालुक्यातील करजगाव येथे संपन्न झालेल्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे लोकार्पण व गळटोचे आईचा मंदिर जीर्णोद्धार व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते.
उत्कृष्ट संस्थाचालक म्हणून पिंपरी चिंचवडमध्ये अमित गोरखेचं नाव आहे आणि मग कोण पाहिजे तर अमित गोरखे पाहिजे, अशा प्रकारचं नाव आलं आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आज अमित गोरखे मोठ्या आजवर हात करण्याची संधी मला तुम्ही लोकांनी उपलब्ध करून दिली. आणि त्याच्यामुळं या समाजात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आता अमित गोरखेंनी जी अपेक्षा व्यक्त केली की समाजामध्ये I S झाले पाहिजे, I P S झाले पाहिजे, एम पी एस सी झाले पाहिजे, भारतीच्या धर्तीवर आरटी काढली, तर शिक्षण घेतल्याशिवाय या गोष्टी शक्य होणार नाही, गोष्ट आपण लक्षात.
या कार्यक्रमाचे उद्घाटक तथा भोकरदन जाफराबाद विधानसभेचे आमदार संतोष पाटील दानवे यांनी यावेळी मातंग समाजाला शिक्षणासोबतच राजकीय, सामाजिक व आर्थिक प्रवाहात आणण्यासाठी अ ब क ड आरक्षण वर्गीकरण होणे अत्यंत गरजेचे असून शासन देखील यासाठी अतिशय सकारात्मक पद्धतीने काम करीत असल्याचे मत व्यक्त केले.
साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त तुमचं आमचं आपल्या सर्वांचं स्वप्न असलेलं डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं भव्य दिव्य असं स्मारक याचं लोकार्पण बांधवांनो आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित
यावेळी विधान परिषदेचे नवनियुक्त aamdar Amit Gorkhe यांचा विशेष सत्कार करण्यात आला. शासनाने मातंग समाजाच्या बऱ्यापैकी मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि शासन मातंग समाजाच्या सोबत ताकदीने उभे आहेत. शिवाय मातंग समाज देखील युती सरकारसोबत खंबीरपणे सोबत आहे. मात्र अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण होईपर्यंत शासनाने सर्वच प्रकारच्या पदभरत्या थांबवाव्यात अशी मागणी मी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार असल्याची भूमिका अमित गोरखे यांनी स्पष्ट केली.
आणि हा निर्णय फक्त आमच्या महामंडळाला लागू झाला नाही, तो इतर महामंडळाला लागू झाला. पण दादा, माझी त्याही पुढे जाऊन विनंती असणार आहे, दोन लाखांनी काही होणार नाही. येणाऱ्या काळात हा नियम दहा लाखापर्यंत जर लागू केला तर आमचे मंडळी व्यावसायिक झाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात महत्वाचा मुद्दा दादा, आपण संतोष भाऊ आपणही खऱ्या अर्थानं पत्र दिलं पाहिजे की अबकड आरक्षण हे समाजाला मिळालंच पाहिजे. मी माननीय फडणवीस साहेबांना वेळोवेळी विनंती करतोय, त्यांनी अनेक वेळा जाहीरही केलंय की लवकरात लवकर हे निर्णय आपण देऊ. त्यासाठी बदर समिती एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला त्या निकालानंतर ही समिती आपल्याकडं सहा सात महिन्यानंतर गठीत झाली. समितीचं काम आता चालू आहे, पण ज्या प्रकारे काम हवंय त्या प्रकारे चालू नाही. माझी विनंती दादा आपल्याला असेल, या येणाऱ्या महानगरपालिकेच्या आतमध्ये जर हे आरक्षण खऱ्या अर्थाने जर जाहीर झालं तर मातंग समाज आजही आपल्या बरोबर आहे, नंतरही आपल्या बरोबर राहील, ही मी ग्वाही आपल्याला देतो. आणि त्याआधी सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्रात मेगा भरती निघणार आहे. या
तत्पूर्वी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक कैलास पाजगे यांनी केले. करजगाव येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाला तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यावा व स्मारकासाठी भरघोस निधी उपलब्ध करून देण्यासाठी शिल्पसृष्टी निर्माण करावी अशी मागणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे स्मारक समितीचे अध्यक्ष कैलास पाजगे यांनी माजी केंद्रीय मंत्री तथा माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे व भोकरदन जाफराबाद विधानसभेचे आमदार संतोष पाटील दानवे व विधान परिषद आमदार व मातंग समाजाचे नेते अमित गोरखे यांच्याकडे केली असता हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या जनसमुदायासमोर आम्ही ही मागणी मान्य करणार असल्याची ग्वाही माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे व विधान परिषद आमदार अमित गोरखे व भोकरदन जाफराबाद विधानसभेचे आमदार संतोष पाटील दानवे यांनी स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी दिली. या प्रसंगी व्यासपीठावर आयोजक कैलास पाजगे यांच्या समवेत लहुजी शक्ती सेना प्रमुख Vishnu Kasbe, विराट प्रतिष्ठानचे अध्यक्ष pradip sarode, मातंग सोशल फोरमचे अध्यक्ष विजय अंबोरे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र देशमुख, जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल चिंचपुरे, भोकरदन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कौतिक पाटील जगताप, संचालक सांडू पाटील वाघ, भगवान ठाकरे, मातंग मुक्ती सेनेचे अध्यक्ष अशोक साबळे, मातंग प्रबोधन परिषदेचे अध्यक्ष संजय इंचे, गायिका कडूबाई खरात, माजी नगरसेवक राजू आहिरे, शिवसेना उपशहर प्रमुख विनोद साबळे, एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड, डॉक्टर सुरेश चौथाईवाले, सचिन क्षीरसागर, राजकुमार राजपूत, विनायक वाघुले, अशोक कांबळे, सखाराम आहिरे, सरपंच नामदेव केत्रे, मनोहर घुले, विलास खोतकर, फकीरचंद तांबे आदींची उपस्थिती होती. तर या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी विविध जिल्ह्यातून व पंचक्रोशीतून मातंग समाज हजारोच्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार आयोजक कैलास पाजगे यांनी मानले, तर सूत्रसंचालन विकास परिषदेचे प्रदेश कार्याध्यक्ष संदीप मानकर यांनी व के डी वाघ सर यांनी केले.
स्फूर्ती निर्माण करणारा हा उत्सव मोठी मांदियाळी या भूमीमध्ये आपल्याला आज पाहायला मिळते आहे. खरं म्हणजे छोट्याशा खेड्यामध्ये एवढा मोठा कार्यक्रम व्हावा ही ऐतिहासिक.
बाब आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, पुढचे काही क्षण आपल्याला आणखी चांगले सेलिब्रेट करायचे असतील तर आपण शांतता बाळगावी. तरुण मंडळींना विनंती करतो, आपण सेल्फी नंतर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.